या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण अपूर्णांकाची वजाबाकी या घटकाविषयी अभ्यास करणार आहोत. अपूर्णांकाची वजाबाकी, subtraction of fraction म्हणजे subtraction of fraction, अपूर्णांकाची वजाबाकी. तर विद्यार्थी मित्रांनो आपण मागील व्हिडिओमध्ये अपूर्णांकाची बेरीज या घटकावर अभ्यास केलेला आहे. तर त्याच आधारे अपूर्णांकाची वजाबाकी आपण सोडवणार आहोत. आता 4/5 वजा 3/2. आता ह्या अपूर्णांकाची आपल्याला वजाबाकी करायची आहे. तर आता ह्या अपूर्णांकाची वजाबाकी करत असताना आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. म्हणजे 4चा 2शी आणि या 5चा 3शी. आता 4चा 2शी गुणाकार करायचा आहे. 4 गुणिले 2 वजा 5 गुणिले 3, 5 गुणिले 3 आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी सोडवायचा आहे. म्हणजे 5 गुणिले 2, 5 गुणिले 2. तर अंशामध्ये काय आहे? 4 दोन्ही 8 वजा 5 त्रिक 15 छेद 5 दोन्ही 10. आता 8मधून 15 जात नाही तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावं लागते आणि मोठ्या संख्येत चिन्ह द्यायचे. म्हणजे 15तून 8 गेले 7 राहिले आणि मोठ्या संख्येचे चिन्ह मायनस छेद 10. म्हणजे आपली अपूर्णांकाची वजाबाकी. तर ह्याच प्रकारे आपण दुसऱ्या एका उदाहरणाचा अभ्यास करू. 9/3 वजा 2/7. तर हे उदाहरण दिलेलं आहे. तसंच तिरकस गुणाकार करायचा. 9चा 7शी, 9 गुणिले 7 वजा ह्या 3चा 2शी गुणाकार करायचा आहे. 3 गुणिले 2 आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी 3 गुणिले 7. आता 9 7 63, वजाला वजा घ्यायचं आहे. 3 दोन्ही 6, 3 7 21. आता 63मधून 6, 13तून 6 गेले 7, 1 राहिले 5 छेद 21.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे आपण नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर अपलोड करणार आहोत. तर तुम्हाला ज्या समस्या असतील, काही अडचणी असतील, तुम्हाला ह्या टॉपिकवर व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर आज आपण येथेच थांबू. धन्यवाद.